मध्ये पैदा झालेली जातीवाद अवलाद नितेश राण्या, तुला एवढी मस्ती आली का रे? उद्धव साहेबावर टीका करतो. अरे तू तुझा बाप दलाल, तुझी खानदान दलाल. अरे एजंटची अवलाद, सुपारीखोर, दुसऱ्याकडं दलाली घेऊन भुकणारा कुत्रा, आणि तू उद्धव साहेबांना बोलतोय मी गब्बर आहे गब्बर असं सांगतोय. अरे गब्बर काय करत होता? गब्बर गोर गरिबावर अन्याय अत्याचार करणारा होता. गब्बर गोर गरिबाचे घर लुटणारा होता. दरोडे टाकणारा गब्बर होता, दरोडे टाकत होता. आणि तू स्वतःला गब्बर म्हणतोय, म्हणजेच तू जातीवादी अवलाद आहे. तू महाराष्ट्रावर दरोडा टाकतोय, तू भाजपचे दलाली करून तू महाराष्ट्र लुटायचं काम करतोय. तू महाराष्ट्रामध्ये जातीय तेढ निर्माण करण्यासाठी तू दलाली केलेली आहे, दलाली घेतलेली आहे. म्हणून तर कधी मराठा समाज बांधवांच्या विरोधात बोलतोय, कधी मुसलमान समाज बांधवांच्या विरोधात बोलतोय. जातीय तेढ निर्माण होऊन व्हावं म्हणून दंगल घडवण्यासाठी कधी ओबीसीच्या विरोधात बोलतोय. म्हणजे महाराष्ट्रातल्या युवकांची डोकी भडकावून दंगल करण्याची ती.
म्हणून माझ्या वाकड्यामध्ये जाऊ नका. आणि मी तुम्हालाही सांगतो, मी तुमच्यासाठी आलेलो आहे. हिमतीने बघा, जिद्दीने फिरा, इथे काय चिंता करू नका. इथे कोण काय आपल्याला करत नाही हो, कोण नाही. बघा, मी आपल्या जिभेला काय हाड आहे? नाही. पाहिजे तर त्यांना बोलतो, त्यांच्या समोर चालून जातो, कोण नाही काय बोलत. बघून दरवाजे खिडक्या बंद करतात, जसं काय गब्बर आलाय. मी पण हिंदूंचा गब्बर आहे, लक्षात ठेवा. आपल्याच वाकड्यात जायचं नाही. अगर एक नितेश राणे असा करू शकतो तर मला तुमच्या प्रत्येकामध्ये अशी हिंमत तयार झालेली दिसली पाहिजे. प्रत्येकामध्ये, तुमच्या प्रत्येकाबद्दल हिंदू दिसला तर त्यांचे पाय कापले पाहिजे की ह्यांच्या वाकड्यात जाऊ नका, नाहीतर आमच्या घरचा पत्ता काय आम्हाला विसरायला लागेल. जो आपल्या धर्माचा होऊ शकत नाही ना, तो तुमचा कधीच होणार नाही, तुम्ही लक्षात ठेवा. बा लिहून ठेवा कुठेतरी, कुठली तरी इथे काय सर्जेपुरा ना, हनुमान मंदिर शेजारी अवैध धंदे जिहादेकडून सुरू आहे, कृपया आमच्यामध्ये ताकद नाही म्हणून आपणच सगळं काय करावं. छत्रपती शिवाजी महाराजांनी जन्म घ्यावा, आपण शेजाऱ्यांच्या वर इथे लिहिलेलं आहे, बरोबर आहे ना रे बाबा? अरे सगळे मीच, मग तू काय करून टाका ना, बाकी बसले ना इथे, काय चिंता करता? एक केस होणार नाही तुमच्यावर, चिंता करू नका, काय होत नाही.
कारण आम्ही काय कोणाच्या वाकड्या जात नाही, आम्ही काय कोणावर मुद्दामून अंगावर जात नाही. जे अवैध आहे, जे अनधिकृत आहे, अहो या लव जिहाद, लँड जिहादच्या नावाने आमच्या हिंदू धर्माला संपवण्याचा जो कार्यक्रम सुरू आहे त्याच्या विरोधात माझ्या कुठलाही हिंदूने अगर आवाज उचलला तर तू काही चिंता करू नकोस. कार्यक्रम कर आणि एक फोन मला कर, तुला सुखरूप घरी पोहोचण्याची जबाबदारी आमच्या लोकांची असेल, हा शब्द तुम्हाला.